एक लोक एकमेकांना सोडून जात असतात केवळ राजकारणामध्ये नाही ते व्यवहारामध्ये व्यवसायामध्ये मैत्रीमध्ये कुटुंबामधले सदस्य देखील सोडून जात असतात मी सर्वसाधारणपणे एक तत्व पाळलेलं आहे की जो कोणी आपला सहकारी आपल्याला सोडून जाईल त्याच्याबद्दल बिलकुल एका एक शब्दानं वाईट बोलायचं नाही त्याचं वाईट चिंतायचं नाही काही ही त्याचं वाईट कुठल्याही अधिकाने काही करायचं नाही ही माझी भूमिका गेली चाळीस वर्षामध्ये आणि त्या भूमिकेला अनुसरून मी सातत्याने वोट पाळत आलोय की भले तो माझा विरोध माझ्या विरोधात काही बोलला तरी आपण विरोधात बोलायचं नाही फारच काय अति झालं तरी एखादाच शब्द जर मी बोललो तर तो त्याच्या वरमावर बसेल अशा पद्धतीने मी बोलतो परंतु नुकताच या ठिकाणी एक पक्षप्रवेश झाला काही मंडळी शिंदे सेनेमध्ये गेली आमचे जुने सहकारी गेले गेले ठीक आहे परंतु त्यांना अशा पद्धतीचा एखादा मार्गदर्शक त्यांना भेटलेला दिसतोय आणि त्यांनी माझ्याबद्दल काहीही न बोलता भावनिक अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला त्यांनी काय सांगितलं की भास्कररावांच्या आमचा राग भास्कररावांनी आमच्या भागात करोड रुपयाची कामं भास्कररावांनी केलेली आहेत ते आमच्या अनेक अडीअडचणीला प्रसंगाला प्रत्येक वेळी उपयोगी पडलेले आहेत हे सगळं करत असताना माझ्या आयुष्यामध्ये मी करोड रुपयाची कामं केली परंतु ही कामं करण्याकरता म्हणून कोणालाही पाच पैशाचा कधीही कोशिश लागू दिलेला नाही आणि मग तरी देखील आम्ही भास्कररावला सोडून गेलोय ते सत्य करता गेलोय लोकांच्या विकासकामांकरता गेलोय अशा पद्धतीने त्यांनी चर्चा सुरू केली माझ्या लक्षात आलं की कोणतरी यांना चांगला मार्गदर्शक भेटलेला दिसतोय की भास्कररावांचे जे जे टीका करतात आरोप करतात ते अगदी कमी कालावधीमध्ये तोंडावर पडतात तोंड झशी पडतात तोंड काळं करावं लागतं त्यांचं त्यांना असे अनेक उदाहरण आणि म्हणून हे लोक थोडंसं लोकांना भावनिक करतायत इमोशनल ब्लॅकमेलिंग करता येईल आणि वस्तुस्थिती लोकांना काहीतरी कळावी या करता म्हणून ते अतिशय तुम्ही पत्र लिहिलं आणि ते पत्र खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल त्याच्यामध्ये तुम्ही एक असा उल्लेख केला आहे की मला कोणी राजकारण शिकू नये एक गेला तरी चार निर्माण करण्याची तयारी माझ्यात आहे तर वस्तुस्थिती आहे ना याच तुम्हीच आता मला प्रश्न विचारताना विचारला ती एवढी मोठी गर्दी माझी पोस्ट कधी आली काम रात्री आली साडेआठ नऊ वाजता ही पोस्ट आहे आणि मी रेग्युलर रे जसा ही मतदारसंघात भेटायला येतो तसा मी आज भेटायला आलोय पण त्यानंतर हा उसळलेला जो जनसागर तुम्ही बघताय यातून भावना काय लोकांची दिसते की कोण गेलेत त्यांना जाऊ द्या भास्करराव तुम्ही चिंता करू नका आम्ही तुमच्या पाठीशी गंभीरपणे उभे आहोत ही साक्ष देण्याकरता ही खात्री देण्याकरता आणि शंभर टक्के पाठीशी उभं राहण्याकरता म्हणून ही गर्दी जमलेली आहे त्यामुळं चार गेली तर चाळीस मी निर्माण करणारच आहे करणारच आहे आता तर मी अधिक ताकदीनं काम करणार आहे सर वस्तुस्थिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एक जिल्हा परिषद उपाध्यक्ष आणि सलग तीन तर निवडून आलेले एक सदस्य त्या पक्षामध्ये गेले तर किती आव्हान आव्हान <coughs> कोण कुठे गेला म्हणून आव्हान काय असेल त्याची येणारी निवडणूक उत्तर देईल आजच मी काय कोणाबद्दल उत्तर देण्याची काय हो आवश्यकता नाही त्यामुळं जे कोणी दोन वेळा निवडून आले तीन वेळा पण निवडून आलं कोणी कोणी दोन वेळा निवडून आले म्हणून सांगताय त्यांना जाऊन विचारा महिला पडली तरी तुम्हालाच उमेदवारी पुरुष पडला तुम्हालाच उमेदवारी ओबीसी पडला पुरुष पडो महिला पडो ते तुम्हालाच उमेदवारी ओपनची पुरुष पडो महिला पडो तुम्हालाच उमेदवारी तुम्हाला उमेदवारी सातत्याने देत असताना तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं तर आम्हीच काम केलंय याचा अर्थ तुम्ही गेला म्हणून काय आमची उंडेही पूर्णपणे संपली असं जर तुम्हाला काय वाटत असेल तर तशा राहू असं राजकीय प्रश्न शिवसेना राष्ट्रवादीतील दुसपूत जे आहे ती पुन्हा एकदा दिसून आली अजित पवारांच्या स्नेहभोजनाला एकनाथ शिंदे सोडले तर इतर कुठलाही मंत्री किंवा आमदार तिकडे फिरकला नाही शिवसेनेचं कसं बघतंय या सगळ्या